हे हाय मटणाचं बघुल. हे कुठं शिजतंय बघा, पंचवटीत अकलूज पसनं आक्षी दहा मिनिटात जाधव मिसळ आणि मटण खानावळ मध्ये. आमच्या इकडं मास तेलात पण पावत्यात, ही मला पहिल्यांदाच कळलं तिथं आल्यावर. हे आपले सबस्क्रायबर सर मला म्हणतात ओ my God. म्या म्हणलं मी बी तिखटच खाय आलोय, गॉड नाही. ह्या कुत्र्यांची लय जोरात कळवण चालली होती. बारक्याची कशी कळी खुलली या ताजा मासा खाताना कसं. बाई आलं की चुलीवचं मटण. बारक म्हणतय हिथं हाय नळी, म्या उचालली आणि चपातीला वरबाडून खाल्ली. आणि काय टेस्ट म्हणजे टेस्ट म्हणजे टेस्टच की. जय मटन प्रेमी बाबा. हे म्हणतय शेट रस्सा लय नाद हाय. म्या म्हणलं खरा नाद तर चुलीवच्या मटणाचा हाय आणि टेस्ट तर इव. ही घरगुती चपाती ह्या भली मोठी आणि मौलुसलुशीत. आपण चपाती लवर आहे पण तिथं सगळ्या भाकरी मिळतात बर का. ह्यो मटणाचा बाईट बघा, अग बाई कसे. हे म्हणतात I am follow you. Thums Up पिताना बारक असं का करतय? जाधव मिसळ.